स्वाभिमानी आणि ठाकरे गटाचा साखरपुडा झाला मात्र लग्न जमलं नाही, सतेज पाटील. हात कोल्हापूर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांना महाविकास आघाडी बाहेरून पाठिंबा देणार असल्याची चर्चा अनेक दिवसांपासून रंगली होती. शेट्टी यांनी उद्धव ठाकरे यांची दोन वेळा मातोश्रीवर भेट घेऊन बाहेरून पाठिंबा देण्याची मागणी केली. मात्र थेट आता ठाकरे गटाकडून उमेदवार देण्यात आल्याने आता या मतदारसंघांमध्ये चौरंगी लढत झालेली आहे. त्यामुळे या जागेचा निकाल कसा असणार याचं उत्तर चार जून रोजीच मिळणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील स्थितीवरून भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की ही जागा शिवसेनेच्या वाट्याची आहे, त्यामुळे त्यांनी निर्णय घ्यावा हे अपेक्षित आहे. राजू शेट्टींच्या चर्चेला अंतिम स्वरूप देता आलं नाही, मात्र महाविकास आघाडीची ताकद या मतदारसंघामध्ये आहे. शिरोळ, हातकणंगले, शिराळा, शाहूवाडी, वाळवा आणि इस्लामपूरमध्ये महाविकास आघाडीची ताकद असल्याचं सतेज पाटील यांनी सांगितलं आहे. राजू शेट्टी यांनी आमच्यासोबत यावं अशी आमची इच्छा होती, मात्र साखरपुडा झाला पण लग्न झालं नाही असं सतेज पाटील मिश्किलपणे म्हणाले. त्यामुळे फटका कोणाला बसणार हे सांगता येणार नाही, पण महाविकास आघाडीची ताकद बेदखल करून चालणार नसल्याचं त्यांनी सुतोवाच केलंय. महाविकास आघाडीमध्ये SANGLI च्या जागेवर सुद्धा तिढा कमालीचा वाढलेला आहे. काँग्रेसचे नेतृत्व गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंच्या संपर्कात असून या ठिकाणी ठाकरेंनी दिलेला उमेदवार माघारी घ्यावा अशी मागणी सुरू आहे. या अनुषंगाने बोलताना पाटील यांनी वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू असल्याचं सांगितलं. लवकरच या संदर्भातील तोडगा निघेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. ते म्हणाले की विश्वजित कदम यांचा प्रयत्न प्रामाणिक असून त्यांची नाराजी स्वाभाविक असल्याचं ते म्हणाले आहेत.
त्यांना त्रास होणार होता, त्यामुळं ही आघाडी होऊ दिली गेली नाही किंवा स्वाभिमानीला पाठिंबा दिला गेला नाही, अशा पद्धतीच्या चर्चा.
नाही, तशी काही चर्चा नाही. म्हणजे त्याला उगाच त्या चर्चेत अर्थ नाही कोणी. मी पहिल्यापासून म्हणत आलोय की राजू शेट्टी आमच्यावर यावेत अशी आमची प्रामाणिक भूमिका होती. आणि शिव परंतु शिवसेनेच्या वाट्याला, जरा काँग्रेसच्या वाट्याला असती तर आम्ही निर्णय सगळ्यांना विचारून घेऊन तो घेतला असता, परंतु वाट्याला शिवसेनेच्या असल्यामुळे राजू शेट्टींची आणि त्यांची चर्चा झाली होती. एक प्राथमिक चर्चा झाली असं आपण पेपरमध्ये आज वाचलं की संजय राऊत साहेब आणि ते भेटले, मला वाटते साखरपुडा झाला, लग्न जमलं नाही असं म्हणायला पाहिजे.
खरं तर विभागणी होणार आणि याचा फटका जो आहे.
याच्यामुळे मतांची विभागणी होणार आणि याचा फटका बसेल.
नाही नाही, फटका कुणाला बसेल हे आता सांगता येणार नाही, परंतु शेवटी महाविकास आघाडीची मी म्हणलंच असं प्रचंड मोठी ताकद या मतदारसंघामध्ये, म्हणजे ती नादखल करण्या एवढी ताकद नाहीये. कारण की दोन्ही मी जे आता तुम्हाला सगळं सांगितले माहिती, त्याच्यावरून तुमच्यात लक्षात येईल की महाविकास आघाडीची ताकद आहे, परंतु ती लढवायची हा दृष्टिकोन नसल्यामुळे ती ताकद रस्त्यावर आली नव्हती. आज काल निर्णय झाला लढवायची, आता ती रस्त्यावर येईल.
शिंदे गटामध्ये.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.